SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
बुधवार दिनांक 1 जुलै रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत झालेल्या आढावा बैठकीनंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सिन्नर येथील ग्रामीण रुग्णालयास विविध वस्तू स्वरूपात भेट देण्याच्या दानशूर व्यक्तींचे विशेष आभार मानत अजूनही इतर दानशूरांनी तसेच या रुग्णालयाची सेवा करणाऱ्या व्यक्तींना वस्तू स्वरूपात भेट देण्याचे आवाहन करण्यात आले. कोविड-19च्या या संकटसमयी कुठल्याही उद्घाटनाची प्रतीक्षा न करता रुग्णांच्या सेवेत अपुऱ्या सुविधांनी का होईना कार्यरत करण्यात आलेल्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हे अत्यल्प कालावधीतच नावारूपाला आले. येथील कोरोनाग्रस्त रुग्ण हे बरे करण्याबाबत प्रथम क्रमांकावर असल्याने आमदार कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी विविध संस्था, औद्योगिक क्षेत्र, दानशूर व्यक्तींना या रुग्णालयास मदत करण्याचे आवाहन करताच मदतीचा ओघही सुरू झाला. मात्र अद्यापही या रुग्णालयात विविध सुविधांचा अभाव असून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेतून रुग्णालयात कोरोनाचा उपचार घेणाऱ्या रुग्णांनाही आवाहन केले आहे की खाजगी रुग्णालयात होणारा खर्च पाहता या रुग्णालयातून मोफत सुविधा उपलब्ध होऊन कोरोनामुक्त करण्यात येत असल्याने रुग्णांनी देखील या रुग्णालयास मदत करावी, जेणेकरून यापुढे येणाऱ्या रुग्णांनाही त्या सुविधेचा लाभ घेता येईल. म्हणून इतरही दानशूर व्यक्तींसह रुग्णांनी देखील या मदत कार्यात खारीचा वाटा उचलावा असे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अवधूत आढावसह अक्षय गायकवाड.
आजपर्यंत हे जे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील अनेक दानशूर लोकांनी, NGOजनी अतिशय सढळ हाताने, मोठ्या मनाने, मोठ्या प्रमाणे मदत केलेली आहे. आजचं जे सिन्नर रुग्णालय आहे ते महाराष्ट्राला शोभेल, महाराष्ट्राला साजेसं आणि नावलौकिक वाढेल असं सिन्नरचं रुग्णालय या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. कुठल्याही प्रकारे शासनाची मदत न घेता अत्यंत उत्कृष्ट सुविधा आहे. प्रत्येक पेशंट या दवाखान्यामध्ये खुश आहेत, त्यांना अतिशय चांगली सर्व्हिस मिळते, चांगली ट्रीटमेंट मिळते, वातावरण चांगलं आहे, सुविधा चांगल्या आहेत आणि सर्व जेवणा खावणासह संपूर्ण खर्च हा शासनाच्या मार्फत या ठिकाणी आपण त्या लोकांना दिलेला आहे. काही लोक क्वारंटाईन आहेत त्या ठिकाणी, त्यांची पण सुविधा आपण केलेली आहे. त्यामुळं अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सिस्टीम या आपल्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण जाऊन पाहू पण शकता, आपल्याला माहिती घ्यावी. इथं डॉक्टर्स मंडळी बसलेली आहेत, राऊसाहेब आहेत, प्रांत मॅडम आहेत आणि सगळेच मंडळी या ठिकाणी बसलेत. आपण त्यांची पण मुलाखत घ्या, त्यांच्याकडनं पण माहिती घ्या.
परंतु आता या पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या हॉस्पिटलला जी मदत केली आहे त्यामध्ये प्रामुख्यानं नंबर 1चं जे अमेरिकेअर्स नावाची NGO आहे ठाण्याची, सँडोज औषधाच्या कंपनीची त्यांची एक NGO आहे. त्या कंपनीने जवळपास आम्हाला 1 ते 1.5 कोटी रुपयाचं या ठिकाणी जे काही मेडिकल इक्विपमेंट्स आहेत किंवा मेडिकल साहित्य दवाखाना चालू करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ती यादी मी आपल्याला दिलेली आहे. त्यांनी सर्वांनी आपल्याला जे मदत अतिशय मोठ्या मनाने मदत केली. त्यामध्ये तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे साहेबांचाही त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. त्यांच्या मार्फतच सुद्धा कंपनीला गेल्या, कंपनीच्या मध्ये ते त्यांना शक्य झालं नव्हतं म्हणून कंपनीने त्यानंतर या काळामध्ये आम्ही पाठपुरावा केला. मी ते भंडारी साहेब त्याच्यामध्ये मेन आहेत, त्यांच्या पाठीमागे लागलो आणि त्यांच्याकडून आपल्याला ते ऐन या कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ही मदत पोहोचलेली आहे. त्यांचं आपण आभार मानणं आवश्यक आहे. नाशिकमधून रवी मूर्ती नावाचे माझे एक मित्र आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात ते बेड आणि IV pole, single section वगैरे जे काही प्रकार आहेत त्यांनी एक मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. दुसरे रोहन खालकर, त्याने पण आपल्याला वॉटर कूलर वगैरे दिलेला आहे. त्यानंतर नीलकमल कंपनीने अनेक बेड दिलेले आहेत, आपल्याला 20 बेड दिले आहेत, मॅट्रेसेस, पिलो दिलेले आहेत. त्यानंतर वैभव फर्निचर म्हणून आहेत, त्या शिवसमृद्धी फाउंडेशनच्या वतीनं वैभव फर्निचरकडून, विशाल फर्निचरकडून आपल्याला काही ऑफिस कार्डबोर्ड, मेडिकल स्टोरेज का कबर्ड वगैरे ते मिळाले आहेत. नीलकमल कंपनीकडनं आपल्याला जवळपास हॉस्पिटल बेड, मॅट्रेसेस आणि पिलो 25-25 या ठिकाणी दान डोनेट झालेले आहेत. प्रशांत सोनवणेने काहीतरी आपल्याला पल्स ऑक्सिमीटर दिलेले आहेत 2. त्याचप्रमाणे ग्रामसेवक युनियन जे आहे सिन्नरच्या, त्या ग्रामसेवक युनियनने बऱ्याच प्रकारचं आम्हाला साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर नितीन कापडणीस म्हणून आहे, त्यांनी ऑफिस टेबल, त्यांचं काही जे काही लागतील सगळे सिंगल साईड डोर बॉक्सेस वगैरे ती पण मदत केली आहे. राहुल शेठ चोथवे यांनी जवळपास 200 बेडशीट, 100 बेडशीट आणखी व्हाईट, एक ग्रीन आणि व्हाईट ब्लँकेट 100 दिलेले आहेत, पिलो कवर 250 आहेत, नॅपकिन 100 आहेत, पिलो कवर जवळपास 24 आहेत. असं मोठ्या प्रमाणात घाऊक जे काही स्वच्छता राखण्यासाठी जे काही कपडे आहेत ते राहुल शेठ चोथवे यांच्यामार्फत या ठिकाणी दवाखान्याला मिळालेले आहेत. केला ग्रुपने आपल्याला फार मोठ्या प्रमाणात चांगली मदत केली आहे. PPE kit दिलेले आहेत, फेस शील्ड दिलेले आहेत, मास्क दिले आहेत, बेड दिले आहेत केला कंपनीने, त्यांनी मोठ्या प्रमाणात दिले आहेत. आपले दुसरे दानशूर मित्र आहेत माझे सुनील कुंदे, यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक जवळपास टेम्पो भरून प्लास्टिकचे जे काही छोटे मग बकेट्स किंवा हे छोट्या गोष्टी लागतात साफसफाईसाठी जे लागतं ते सगळं सामान त्यांनी एक टेम्पो भरून आपल्याला या ठिकाणी सप्लाय केलेलं आहे, दिलेलं आहे, दान केलेलं आहे. त्यानंतर मोंटो कार्लो कंपनीने स्टील बेड दिले, 10 बेड आहेत. शिवाय तलाठी संघटनेने मोठ्या प्रमाणामध्ये वॉटर कूलर दिले 2 तलाठी संघटनेने. बजाज कम्प्युटरवाल्याने आपल्याला एक हे दिलेलं आहे, PC दिलेला आहे. त्याशिवाय सत्यश्री प्रेशर वेसल्स लिमिटेडने आपल्याला प्लेन बेड दिलेले आहे. त्यांचं प्लेन बेड 33 बाय 72, 30 by 72, manual bed rest bed mattress आणि अशा बऱ्याच गोष्टी या कंपनीने पण दिलेल्या आहेत. हिंदुस्तान युनिलिव्हरने हॉस्पिटल बेड दिलेले आहे आपल्याला 30, त्यांनी एक मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. शिवसरस्वती फाउंडेशनने CCTV system, face shield वगैरे या ठिकाणी पुरवलेले आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षक संघटना, त्यांनी जवळपास 20 बेंचेस वगैरे काहीतरी दिलेले आहे. त्यांनी शिक्षक संघटनेने मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. RK एंटरप्राइजेसने सोडियम हायड्रोक्लोराईडचे काही औषधं दिलेले आहेत. सायटेक कंपनीने मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट दिलेले आहेत सायटेक सिन्नरच्या. त्याचप्रमाणे विनोद शेटेने या फेस शिल्ड दिलेले आहेत. त्यानंतर चाइल्ड केअर फाउंडेशनने PPE kit आणि मास्क दिलेले आहेत. पियुष लोयाने एक फ्रीज मोठं दिलेलं आहे. काँग्रेस पार्टीने सॅनिटायझर मशीन दिलेले आहे. त्यानंतर अनिल सांगळेने ॲटो हँड सॅनिटायझर मशीन आणि कॉम्प्युटर विथ प्रिंटर दिलेला आहे. विठ्ठल उगलेने वॉटर मोटर दिलेले आहेत 2. त्यानंतर शुभम सानपने हीटर कूलर दिलेले आहेत. आणि सिन्नर तालुका औद्योगिक वसाहती मुसळगाव स्टाईसने 3 लाख रुपयाचं मटेरियल त्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि आणखी 4-2 कंपन्या या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटलसाठी सॅनिटायझिंगसाठी जे मशिनरी येणार आहेत चांगल्या प्रकारचे, उच्च दर्जाचे आणि क्लीन करण्यासाठी ते एक 2-3 कंपन्या पुढे आलेल्या आहेत. त्या कंपन्याशी माझं बोलणं चालू आहे. अशा प्रकारे सिन्नर शहर, तालुका आणि कंपन्यां मिळून अनेक दानशूरांनी हे हॉस्पिटल, ही सुविधा, रुग्णालय सुरू करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत केली आहे. त्या सर्वांचं मी अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आपल्याला जी मदत केली आहे ती या लोकांची सेवा करण्यासाठी खूप कामाला आलेली आहे. ऐन वेळेस या ठिकाणी ती मदत झालेली आहे. म्हणून एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आपण सुरू करू शकलो. डॉक्टरांचा आज डॉक्टर्स डे असल्यामुळे त्यांचा आपण यथोचित सत्कार केलेला आहे आणि त्यांनी खूप मोठं योगदान या लॉकडाऊनच्या काळात केलेलं आहे. कोरोनाच्या पेशंटला सांभाळत असताना खरं म्हणजे ती बाकीचे प्रशासन यंत्रणा ही पेशंटपासून वेगळी काम करते, परंतु डायरेक्ट संपर्क हा कोरोनाच्या पेशंटबरोबर हा डॉक्टरांचा, नर्सेस, ANM नाही पण ANM nurses आणि ज्या आशा वर्कर्स आहेत त्यांनी पण तिकडे गावगावामध्ये सर्वे करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जवळपास 8-8 दिवस, 10-10 दिवस गावात जाऊन सर्वे केलेले आहेत. त्यांचं योगदान मोठं होतं आणि म्हणून मी टोपे, आरोग्यमंत्री टोपे साहेबांना बोललो की त्यांचा मानधनात वाढ केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून काल परवाच निर्णय झाला, त्यांना 2,000 रुपये मानधन आणि ते जे त्यांचे संघटक आहेत गटप्रमुख त्यांनाही 3,000 रुपये मानधन मंजूर झाले. सगळ्या त्या कार्यकर्त्या अत्यंत खुश आहेत, त्या मला भेटून गेल्या, त्यांचंही काम चांगलं आहे. एकंदरीतच या सिन्नर तालुक्यामधल्या प्रशासकीय यंत्रणेने अतिशय चांगलं काम उभं केलं आहे. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करणं हे माझं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून. त्यांचं अभिनंदन केल्याबरोबरच ज्या ज्या लोकांनी आम्हाला स्फूर्ती आणि प्रेरणा दिली मदतीच्या माध्यमातून, त्या सर्व लोकांचा आभार या ठिकाणी मानणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून त्यांच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्या सर्वांची नावांची यादी मी आपल्याला दिलेली आहे. आपण कृपा करून त्यांची नावं जर आपल्या याच्यामध्ये छापण्यात आली तर ते फार चांगलं होईल. त्यात कुणी या ठिकाणी राहू नये, त्याला असं वाटू नये की बाबा आपण मदत करून आपलं नाव आलं नाही. आमची दुसरी एखादी बातमी कमी आली तरी चालेल, पण या दृष्टिकोनातून आपण जरा थोडंसं त्याला कव्हरेज देऊन त्यांना प्रोत्साहन आणि त्यांना आनंद मिळेल अशा प्रकारचं काहीतरी करावं अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. आणखी पुढच्या काळामध्ये जे जे म्हणून करता येण्यासारखं आहे ते आम्ही करण्यासाठी समर्थ आहोत. सर्व मी माझ्यासह माझ्या सर्व टीमचं, माझ्या सर्व तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींचं आणि सरकारी अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अतिशय मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. चांगलं काम उभं केलं आहे आणि या पुढच्या काळामध्ये आम्ही समर्थ आहोत, आम्ही सक्षम आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये सिन्नरच्या नागरिकांना, सिन्नर तालुक्यातल्या नागरिकांना कुठल्याही असुविधाला या ठिकाणी सामोरं जावं लागणार नाही. पूर्णपणे या सुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, आम्ही कुठे कमी पडणार नाही, हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे. फक्त माझी जनतेकडनं अपेक्षा आहेत, लोकांना माझी विनंती आहे, आपण प्रशासनाला सहकार्य करा, प्रशासनाला साथ द्या, काही नियम पाळा जे तुमच्यासाठी आहेत, जे समाजासाठी आहेत, जे तुमच्या आसपासच्या लोकांसाठी आहेत. त्यामुळे थोडंसं सहकार्य आणखी काही दिवस जर केलं तर निश्चितपणे आपण यामध्ये भरघोस असे यश प्राप्त करू शकू. आपल्याला चांगलं या ठिकाणी काम करता येईल. त्यामुळे जनतेचं मी आभार या अगोदरच्या काळात मानतो आणि या पुढच्या काळात आवाहन करतो की आपण कृपया शासनाला सहकार्य करा.